नगरातील लाडकी बहिणीच्या बोर्डावर अ.नगर एवढंच लिहिलंय, ना अहमदनगर ना अहिल्यानगर. पॉलिटिकली लोचा आहे बरं का. राजकारणी नेते कधी कशा लढवतील सांगताच येत नाही बुवा. हे मुकुंदनगरचा रिक्षा स्टॉप दरबार चौक आहे बर का. इथं नाही का लाडकी बहीण योजनेचा बोर्ड लावलाय बर का. अहमदनगर अहमदनगरात त्या शहरामध्ये मुकुंदनगरात लई मुसलमान राहत्यात बर का. इथल्या मुसलमानांना मुकुंदनगर नाव असल्याची कोणताही त्रास नाही बर का. मी मी हे का बोलतोय बर का, मी हे का बोलतोय, मी का बोलतोय ध्यानात येत आहे का? मी हे का बोलतोय ध्यानात येतं का? त्यो लाडकी बहीण योजनेचा बोर्ड आहे ना, त्यामध्ये एका चौकोनात अर्ज करण्याच्या ठिकाणी आमदार संग्राम अरुण काका जगताप, संपर्क कार्यालय, स्टेशन रोड, सक्कर रोड, अ.नगर लिहिलंय बर का. अ.नगर म्हणजे काय? यो लोचा काय आहे बर का? शासनाच्या योजनेचा बोर्ड अहमदनगर नाही तर अ.नगर लिहिल्याचं दिसतं बर का. अहमदनगरचं आमदार आणि कालचं खासदार सर्व राजकीय पुढारी अहमदनगर न म्हणता मागील काही दिवसापासून अहिल्यानगर म्हणतायत. मुसलमानाचं तर पुढारीच नाही बरं का, हाय ती फक्त नगरसेवकच. तर काय म्हणणार ते? राज्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभेपूर्वी अहमदनगर शहराचं नाव बदललंय बरं का. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लोकसभेपूर्वी अहमदनगरचं नाव बदलायची घोषणा केली बरं का. अहिल्यानगर ठेवायचं म्हणून घोषणा झाली बरं का. नगरचा आमदार संग्राम जगतापने नामांतराला जोर लावला बरं का. एवढं सारं आटपिटा करण्यासाठी मत मताचं राजकारण आहे बरं का. मागल्या महिन्यात लोकसभेचा निकाल पाहिला, मुसलमानांनी मोठं मतदान केलं आणि नामवंत पुढारी घरी बसले बरं का. अहमदनगर लोकसभेत लंकेची लॉटरी लागली बर का. हा मुद्दा हा आहे, मुद्दा हा आहे, विधानसभा आली बर का. लाडकी बहीण योजनेचे डिजिटल बोर्ड नगरात लावले. नगरातील मुसलमान मताचा टक्का पण वाढलाय. नगरच्या नामांतराचा घोळ पण राजकीय पुढारीने मांडलाय. नगरला अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर बोलायला लागलंय. ह्यो सगळा गोंधळ विधानसभेसाठी बहुसंख्य समाजाच्या मतासाठी होता आहे बरं का. राजकीय पुढाऱ्यांचं लोकसभेत मुसलमानांच्या मताने हिशेब चुकवली म्हणून काय लाडकी बहीणच्या बोर्डावर ना अहमदनगर ना अहिल्यानगर लिहिता अ.नगर लिहित नगरातील हिंदू मुसलमानांना निवडणुकीपुरतं खुळं बनवलं जात आहे बरं का, एवढंच. झिरो न्यूजचा पॉलिटिकल लोचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा बरं का.
Zero News, it's news impact.